आजची प्रमुख बातमी अकोट तालुक्यातील संतनगरी मुंडगाव येथून. मुंडगावातील सुपीनाथ महाराज शिव मंदिरातील संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. सकाळपासून मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सोहळ्यानिमित्त संध्याकाळी भजन संध्या, हरिनाम गजर आणि सामूहिक पसायदान सादर करण्यात आले. या कार्यक्रमात सागर भजन मंडळ मुंडगाव यांनी मनमोहक भजन सेवा दिली आहे. यावेळी सुदर्शन महाराज खडसेने, विजय असोले तसेच महिला भक्तांचाही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. शिवमंदिराचे विश्वस्त मंडळ आणि संस्थानाचे अध्यक्ष गजानन वारकरी उपस्थित होते. मुंडगावमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही हा समाधी सोहळा भक्ती, शांती आणि आध्यात्मिक वातावरणात पार पडला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. एटापल्ली तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आलाय. रुग्णालयातील ओपीडीची अधिकृत वेळ सकाळी नऊ ते दुपारी एक अशी स्पष्टपणे बोर्डावर लिहिलेली असताना प्रत्यक्षात मात्र दहा वाजून वीस मिनिटांनंतरच ओपीडी सुरू होत असल्याचा गंभीर आरोप रुग्णाकडून केला जातोय. उपचारासाठी सकाळपासून रुग्णालयासमोर प्रतीक्षा करणारे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक या परिस्थितीमुळे संतापले आहेत. वेळेवर डॉक्टर न आल्याने उपचार उशिरा मिळतात. गरीब रुग्णांनी मग जायचं कुठे असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलाय. याहून गंभीर म्हणजे ओपीडीच्या वेळेचं बोर्ड जाणून बुजून झाकून ठेवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती मिळाली. त्यामुळे वेळ लपवण्याचा हा प्रकार जाणीवपूर्वक असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केलाय. स्थानिकांनी आरोग्य विभागाकडे तात्काळ चौकशी करून संबंधितावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे ग्रामीण रुग्णालयाच्या कामकाजावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. एटापल्लीहून प्रतिनिधी तेजस गुजलवार यांनी घेतलेला हा आढावा. गडचिरोली जिल्ह्यात नागरिकांसाठी एक महत्त्वाची आरोग्य मोहीम सुरू होत आहे. राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान कॅन्सर व्हॅन आपल्या दारी हा विशेष उपक्रम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेतून मुख, स्तन आणि गर्भाशय या मुख्य कर्करोगाची प्राथमिक तपासणी थेट गावागावात जाऊन केली जाणार आहे. आरोग्य विभागाने तीस वर्षावरील महिला आणि पुरुषांनी या मोहिमेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन केले. तोंडात लाल पांढरे चट्टे, तोंड उघडताना त्रास, स्तनात गाठ किंवा असामान्य रक्तस्राव अशी कोणतीही लक्षणं दिसल्यास तात्काळ तपासणी करणे गरजेचं असल्याचा इशारा देण्यात आला आहे. ही कॅन्सर तपासणी व्हॅन जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये फिरणार आहे. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा, धानोरा, कोरची आणि कुरखेडा या तालुक्यात नियोजित वेळापत्रकानुसार मोहीम राबवली जाणार आहे.
मोहीम यशस्वी करण्यासाठी मुख्य अधिकारी Suhas Gade, doctor Madhuri Kalnake, doctor Pratap Shinde, doctor Satish Kumar Solanke आणि डॉक्टर अमित साळवे यांनी नागरिकांनी पुढाकार घेऊन कर्करोग तपासणी करून लवकर निदानासाठी सहभाग द्यावा असे आवाहन देखील केले. तर गडचिरोली जिल्ह्यातील जनतेसाठी ही एक मोठी आणि जीवनरक्षक मोहीम ठरत आहे. हा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. आजची प्रमुख कृषीविषयक बातमी लोणार तालुक्यातील वझर आघाव येथून. लोणार कृषी विभागामार्फत वझर आघाव येथे कृषी महाविस्तार ॲप आणि रब्बी हंगाम मार्गदर्शन शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाची माहिती देण्यासाठी हे विशेष शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरात तालुका कृषी अधिकारी रविराज शिदोरे यांनी शेतकऱ्यांना कृषी महाविस्तार ॲपचे फायदे सविस्तर समजावून सांगितले. शेतीतील समस्या, रोगनिदान, पिकांची माहिती आणि सरकारी योजना मिळवण्यासाठीचे हे ॲप तात्काळ डाउनलोड करण्याचं त्यांनी आवाहन केले. यावेळी प्राध्यापक रवींद्र काकड, कृषी महाविद्यालय हिवरा आश्रम यांनी रब्बी हंगामातील हरभऱ्यावरील मर हा रोग ओळखणे तसेच प्रतिबंधात्मक उपाययोजना याबाबतचे महत्त्वाचे मार्गदर्शन केले. मर या रोगामुळे होणारे नुकसान कसे टाळता येईल याबाबत त्यांनी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष उदाहरण देत सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाला कृषी शास्त्रज्ञ प्राध्यापक रवींद्र काकड, तालुका कृषी अधिकारी रविराज शिदोरे, कृषी सहाय्यक दीपाली पालवे यांच्यासह गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर आधुनिक तंत्रज्ञान, मार्गदर्शन आणि रब्बी पिकांसाठी उपयुक्त माहिती मिळाल्याने शेतकरी वर्गांमध्ये या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. हा आढावा घेतलाय बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत अ, कृषी महाविद्यालय हिवराश्रम येथील प्राध्यापक काकड सर. अ, सर, एक सांगा, सध्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याची पेरणी केलेली आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी येत आहेत की त्यामध्ये मर रोगाचा प- खूप मोठा प्रादुर्भाव होत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे गेल्या वर्षी सुद्धा अशीच परिस्थिती होती.
बर.
याचे कारणं आणि याचे उपाय याबद्दल सांगाल.
नमस्कार, मी प्राध्यापक रवींद्र काकड, विवेकानंद कृषी महाविद्यालय हिवरा आश्रम येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि आज वझरागाव या ठिकाणी शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम रब्बी दोन हजार पंचवीस यासाठी मी मार्गदर्शनपर इथे शेतकऱ्यांसाठी आलेलो आहे. तर याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षी हरभरा पिकामध्ये मर रोगाचे प्रमाण वाढत आहे. तर मर रोग याविषयी वाढण्याचं प्रमुख कारण जर बघितलं तर जी फ्युझेरियम नावाची फ्युझेरियम विल्ट नावाची बुरशी आहे, ही जी बुरशी जमिनीमध्ये आहे तिचं दिवसेंदिवस वाढण्याचं प्रमाण खूप होत आहे. कारण वारंवार आपण सोयाबीन आणि तूर तेच पीक पिकावर पीक पिकावर पीक घेत असल्यामुळं हा मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. तर मुख्यतः शेतकऱ्यांनी पेरणीवेळी बीज प्रक्रिया करावी. त्याच्यामध्ये एफ आय आर म्हणतो आपण, जसं की फंगिसाइड, इन्सेक्टिसाइड आणि रायझोबियम याची बीज प्रक्रिया करून पेरणी करावी आणि त्याच्यासोबतच ट्रायकोडर्माचा वापर करावा, कारण फ्युझेरियम हे बॅक्टेरिया ट्रायकोडर्मा नावाचे बॅक्टेरिया त्याला खातात, जेणेकरून मर रोग हा आपल्या आवाक्यामध्ये किंवा कंट्रोलमध्ये येईल. तर मॅक्झिमम जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी आणि ट्रायकोडर्माचा जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून आपल्या शेतातील जो मर रोग आहे हा आटोक्यात येईल. ठीक आहे.
अ, हे होते का काकड साहेब आणि त्यांनी अतिशय उपयुक्त माहिती या ठिकाणी दिली. Raghunath Aghav, news Marathi twenty four by seven, Vazar Aghav, Buldhana.
Etapalli तालुक्यातून आजची सकारात्मक आणि प्रेरणादायी बातमी. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार पंचायत राज अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या महाश्रमदान अभियानाचा एक भाग म्हणून आज वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुपल्ली डुम्मे रस्त्यावर भव्य श्रमदान कार्यक्रम उत्साहात पार पडला. या अभियानात गुरुपल्ली ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामस्थ, गावातील शिक्षक वर्ग तसेच भगवंतराव आश्रम शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासोबतच पंचायत समितीचे एटापल्लीचे विभाग प्रमुख आणि सर्व कर्मचारी यांचीही उपस्थिती लक्षणीय होती. ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी रस्त्याची स्वच्छता, दुरुस्ती, नाले स्वच्छता तसेच परिसरातील झाडाझुडपाची छाटणी करून एक उत्कृष्ट सामुदायिक उपक्रम उभा केला. स्वच्छ ग्राम आणि विकासाच्या दिशेने एकत्रितपणे दिलेला हा हातभार प्रशासन आणि ग्रामस्थांच्या एकजुटीचे उत्तम उदाहरण ठरलं आहे. स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या संयुक्त प्रयत्नामुळे हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. ग्रामविकासाची भावना आणि सामूहिक सहभाग दाखवणारा गुरुपल्ली डुम्मे रस्त्याचा हा उपक्रम संपूर्ण तालुक्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस गुज्जलवार यांनी.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जिल्हा परिषद गडचिरोली, पंचायत समिती एटापल्ली अंतर्गत ग्रामपंचायत कुरुपल्ली डुम्मे सेतपांदन रस्ता या ठिकाणी महा श्रमदान अभियानाच्या अंतर्गत आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या अ, अभियानामध्ये अ, सहभागी होण्यासाठी गुरुपल्ली ग्रामपंचायतीचे संपूर्ण ग्रामस्थ, त्याचप्रमाणे संत अ, चावरा हायस्कूलचे या ठिकाणी शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे भगवंतराव आश्रमशाळा एटापल्ली यांचे सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक, माझ्या पंचायत समितीचे माझे सर्व विभागाचे विभाग प्रमुख तसेच कर्मचारी या सर्वांचं व त्या उपस्थित सर्व पदाधिकारी आणि ज्येष्ठ पत्रकार शशी संगेडवार सर व त्याचप्रमाणे संपूर्ण पत्रकार संघ यांचं मी प्रशासनाच्या वतीनं या महाश्रमदान अभियानामध्ये प्रशासनाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. आज या ठिकाणी या अभियानाअंतर्गत गुरुपल्ली ते डुम्मे हा रस्ता दोन किलोमीटर शेतपांदन रस्ता या ठिकाणी श्रमदानातून लोक चळवळीतून या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे. या अभियानामध्ये जो रस्ता आपण निर्माण केलेला आहे तो लोकसहभागातून, लोक चळवळीतून, श्रमदानातून होत आहे. या शेता शेतपांदन रस्त्याचा रस्ता हा शेतकऱ्यांना सुद्धा होत असून या ठिकाणी पा पावसाळ्यामध्ये जाण्या येण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन होत होता. त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी यांना ये येण्यासाठी जाण्यासाठी व या ठिकाणी खूप अडचणीचं होतं. म्हणून प्रशासनाच्या वतीनं अभियान कालावधीमध्ये आपण प्राधान्यानं दोन किलोमीटर हा रस्ता या ठिकाणी लोक सहभागातून श्रमदानातून या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आज या ठिकाणी महाश्रमदान कार्यक्रमामध्ये याचं निर्माण करत आहोत. मी सर्व श्रमदान करणाऱ्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी प्रशासनाच्या वतीनं अभिनंदन करतो. सर्वांना ऑल the best. धन्यवाद. सुरू करा, सुरू करा.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्याची दहशत वाढली आहे. मुदखेड तालुक्यातील शिखाचीवाडी शिवारात रात्री उशिरा बिबट्याने हल्ला चढवून आखाड्यावर बांधलेली शेळी फस्त केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शेळीचे मालक दिगंबर अंबादास खानसोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास हा प्रसंग घडलाय. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे काही दिवसापूर्वी लोहा तालुक्यातील वडपुरी शिवारात देखील बिबट्याचे दर्शन झाले होते. आता मुदखेडमध्येही बिबट्याचा वावर दिसत असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशत आहे. स्थानिक शेतकरी आणि नागरिकांनी पाळीव जनावरांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं सांगितलंय. शेतकरी खानसोळे यांनी वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि झालेल्या शेळीचं नुकसानाची भरपाई द्यावी अशी मागणी केली. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय नांदेडहून आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
सध्या मुंबईतील महापौर पदाच्या राजकीय चर्चांना अचानक वेग आलाय आणि त्यात भाजप नेते आशिष शेलार यांच्या एका वक्तव्याने राजकीय वातावरण तापलं आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची तयारी जोरात सुरू असताना भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी एक मोठं विधान केलंय. लोकसभेनंतर आता एम एम सीच्या राजकारणातही मराठी हा मुद्दा पुन्हा केंद्रस्थानी येणार का या चर्चेला उधाण आले. शेलार त्यांच्या कार्यक्रमात बोलताना म्हणाले, मुंबईत मराठी माणूस, मराठी संस्कृती आणि मराठी नेतृत्व यांना न्याय मिळायलाच हवा, पण खास करून महापौर पद मराठीच असावं हा निर्णय जनतेने घ्यायचा आहे. भाजपला मत दिलं तर आम्ही मराठी माणसाचा सन्मान कायम ठेवू. त्यांच्या या वक्तव्याने प्रश्न निर्माण झालाय. मुंबईत पुन्हा एकदा महापौर मराठीच हवा असा संदेश भाजप देत आहे का? मुंबईच्या राजकारणात मराठी महापौर हा मुद्दा नवा नाही. शिवसेनेने अनेक वर्ष हा प्रश्न भावनिक पातळीवर मांडला होता. आता त्याच पायवाटेवर भाजपही चालत असल्याची चर्चा रंगू लागली. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे, मुंबईतील मराठी मतदार पुन्हा एकत्र खेचण्यासाठी हे विधान रणनीतीचा भाग असू शकतं. शेलारांचं हे विधान आता चर्चेचा विषय बनला आहे. मुंबईत पुढचा महापौर कोणाचा आणि कोणत्या भाषिक प्रतिनिधित्वाचा असेल याची सरळ लढत आता भाजप विरुद्ध शिवसेना युबीटी अशी रंगणार आहे. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर उंची स्कॉचची तस्करी करणारा मोठा घोटाळा उघड झालाय. विमानातील प्रवाशांसाठी ठेवले जाणारे महागडे विदेशी मद्य काळ्या बाजारात विक्रीसाठी बाहेर नेले जात असल्याचे उत्पादन शुल्क विभागाच्या तपासात समोर आले. या प्रकरणात विमानतळावरील कस्टम अधिकारी सागर ओमप्रकाश मीणा याला अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून पंधरा स्कॉचच्या बाटल्या आणि त्यातून काढलेले इतर उच्च प्रतीचे मद्य जप्त करण्यात आले. त्याच्या घरातही परवाना नसलेले विदेशी मद्य मोठ्या प्रमाणात मिळाले आहे. तस्करीची पद्धत अशी होती की प्रवाशाकरता ड्युटी फ्री स्वरूपात ठेवलेले किंवा बॉन्ड रूममध्ये असलेले मद्य अधिकृत नोंद न करता बाहेर काढले जात असून नंतर हे मद्य नवी मुंबई आणि आसपासच्या भागात खाजगी विक्रेत्यांना पुरवले जात होते. यामध्ये विमानतळामधील काही कर्मचाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणात अधिकारी मीणा यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे विमानतळ सुरक्षा, कस्टम विभागाचे व्यवहार आणि ड्युटी फ्री प्रणालीवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. एक मोठी बातमी मुंबईतून समोर येत आहे. दोनशे बावन्न कोटीचा ड्रग्ज पार्टी प्रकरणात सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि बॉलिवूडमधील सेलिब्रिटी वर्तुळात सतत दिसणारा ओरहान अवात्रमणी म्हणजेच ओरी गंभीर अडचणीत आला आहे. मुंबई पोलिसांच्या अँटी नार्कोटिक्स सेलने ओरीला चौकशीसाठी हजर राहण्यास समन्स बजावलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये पोलिसांनी महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील एका फार्म हाऊसवर छापा टाकला होता. या छाप्यातून एकशे सव्वीस किलो मॅफेड्रॉन अत्यंत धोकादायक सिंथेटिक ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. या ड्रगचे बाजारमूल्य तब्बल दोनशे बावन्न कोटी असल्याचं तपासात उघड झालंय.
की ही नेटवर्क केवळ स्थानिक पातळीवरच नव्हे तर मोठ्या शहरातील रेव पार्ट्या, खाजगी इव्हेंट्स आणि सोशल मीडियावरील प्रभावशाली लोकांपर्यंत पसरलेली होती. काही आरोपींनी चौकशीत सेलिब्रिटींचा सहभाग असल्याचा संकेत दिले आहेत. अँटी नार्कोटिक सेलच्या तपासानुसार ड्रग्ज रॅकेट चालवणाऱ्या मुख्य आरोपींनी चौकशीत बॉलिवूड आणि फॅशन इंडस्ट्रीतील काही नावांचा उल्लेख केला आहे. ही नावे अद्याप अधिकृतरित्या जाहीर केलेली नाहीत, मात्र पोलिसांच्या माहितीनुसार काही सेलिब्रिटी, मॉडेल्स आणि इन्फ्लुएन्सर चौकशीसाठी बोलावले जाऊ शकतात. ओरीचं नाव तपासात पुढे आल्यानंतर या केसने नवे वळण घेतले आहे, कारण बॉलिवूडमधील मोठ्या स्टारसोबत नेहमी ओरी दिसत असतो आणि अनेक पार्ट्यांचा भाग तो असतो. त्याचबरोबर मुंबईतील पोलिसांनी स्पष्ट केलंय की ओरीला समन्स पाठवण्यात आले असून त्याला ए एन सी समोर हजर राहणं बंधनकारक आहे. त्याच्याकडून पार्टीबाबत, उपस्थित व्यक्तीबाबत आणि त्यांचा संपर्क साखळीबाबत चौकशी केली जाणार आहे. कोणत्याही सेलिब्रिटीवर थेट आरोप करण्यापूर्वी ठोस पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तपास अधिक खोलात जाऊन संपूर्ण जाळे उघड करण्याची तयारी पोलिसांनी केली असल्याचं सांगितलं जात आहे. वीस नोव्हेंबर रोजी चिखलदरा नगर परिषद निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बंधू आल्हाद कोलते हे बिनविरोध निवडून आले. ही निवडणूक पूर्णपणे वेगळे वळण घेत गेली, कारण कलोते यांच्या विरोधात असलेले काँग्रेस उमेदवार शेख इशाद, शेख जमील, नथ्थू खडके, नामदेव खडके आणि इतर नऊ उमेदवारांनी आपली नामांकनं मागे घेतली. या सर्व प्रक्रियेत आमदार रवी राणा यांची महत्त्वाची भूमिका राहिल्याचं समोर आले. यांच्या प्रयत्नामुळेच बिनविरोध निवड संभव झाल्याचं राजकीय वर्तुळात चर्चेले जात आहेत. बिनविरोध विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः आमदार रवी राणा यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. तसेच नामांकन मागे घेणाऱ्या सर्व उमेदवारांचेही मनापासून आभार मानले. चिखलदरा नगर परिषदेत आता बिनविरोध निवडणुकीमुळे राजकीय समीकरणे नव्या दिशेने वळताना दिसत आहेत.
अमरावती जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध आणि हिल स्टेशन जे अमरावतीचं, विदर्भाचं नंदनवंदन जे आहे चिखलदरा, या ठिकाणची नगरपालिका, या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं ज्या चिखलदरामध्ये लहानपण गेलं, ज्यांचा मुख्यमंत्र्यांचं अटॅचमेंट या चिखलदराच्या हिल स्टेशनशी नेहमी राहिलं, त्या ठिकाणी त्यांचे बंधू आलाजी कलोती हे या ठिकाणी उभे होते. या ठिकाणी जेवढे या ठिकाणी नऊ दहा कॅन्डिडेटनी फॉर्म भरले होते त्या सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्यमंत्र्यांच्या विकासाचा जो आराखडा आहे, ज्या विकासाच्या माध्यमातून चिखलदराला चांगलं विकसित करायचं आहे, अशा सगळ्या विकासाच्या योजनेला समोर पाहून आज या ठिकाणी सगळ्यांनी या ठिकाणी विड्रॉ केलेला आहे. त्यामध्ये आपला शेख शेख इर्शाद जो काँग्रेसचा उमेदवार होता, त्यांनी सुद्धा या ठिकाणी चिखलदऱ्याच्या डेव्हलपमेंटसाठी शेख इर्शाद काँग्रेसचा उमेदवार यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. गवळी समाजाचे अनेक उमेदवार होते, त्यांनी सुद्धा माघार घेतलेली आहे. आणि अनअपोज या ठिकाणी आल्हादजी कलोती मुख्यमंत्र्यांचे बंधू या ठिकाणी निवडून आलेले आहे. या नगरपालिकेच्या नेतृत्वामध्ये राजूभाऊ सोमवंशी जे नगराध्यक्षाचे आमचे कॅन्डिडेट आहे, त्यांच्या सुद्धा नेतृत्वावर सगळ्यांनी विश्वास ठेवला. या ठिकाणी विश्वास ठेवून ही जी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे, हे फक्त चिखलदऱ्याच्या विकासासाठी घेतलेली आहे. ज्यांनी ज्यांनी विड्रॉ केला त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो आणि विकासासाठी पुढच्या लोकांनी सुद्धा पुढे येऊन अशा प्रकारचा विड्रॉ करून एकत्र बसलं पाहिजे आणि चिखलदऱ्याचा विकास केला पाहिजे, हे सगळ्यांना मी आवाहन करतो.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.